क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका.
जाकीर मोमीन. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार फिटणार नाही, फिटणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या शालेय जीवनात अठरा तास दररोज अभ्यास करत ते अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांनी भारतीयांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा गुरुमंत्र दिला गुरुमंत्र दिला. त्यांनी इसवी सन एकोणीसशे वीस मध्ये मूक नायक नावाचे वृत्तपत्राने भारतरत्न हा सर्वच नागरिक पुरस्कार प्रदान प्रदान केला. दीनदलितांच्या आधारे दीनदलितांच्या आधारे शिल्प दीनदलितांच्या आधारे राज्यघटनांना झुकते मान, बलबलांना झुकते मान. अंधाराच्या घरात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, अंधाराच्या घरात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, जगभरात गाजत आहे भीमरावांची कीर्ती, जगभरात गाजत आहे भीमरावांची कीर्ती. कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, बाबासाहेबांनी जन्म आम्हाला न्याय देऊन गेला, बाबासाहेबांनी जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. जग समाजाच्या कायद्याने जग समाजाच्या कायद्याने विधान देऊन गेला, राष्ट्राला हा अजूड असे संविधान देऊन गेला, राष्ट्राला हा अजूड असे संविधान देऊन गेला. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा रामजी बाबांचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नव्हे तर जगात एक होता, जगात एक होता. दीनदलितांच्या उद्धार केले जीवनाचे रान, दीनदलितांच्या उद्धार केले जीवनाचे जीवनाचे रान. राज्यघटनेचे शिल्पकार ते लिहिले भारतीय संविधान, ते लिहिले भारतीय संविधान. केला चौदा तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन, मनुस्मृतीचे केले दहन. आता या अशा या महामानवाला करते मी वंदन, अशा या महामानवाला करते मी करते मी वंदन. अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दीप, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दीप, भारतात भारतातील क्रांतीचा खरा संजीव, भारतातील क्रांतीचा खरा खरा संजीव. सलाम या महामानवाला, सलाम या महामानवाला. शून्यातून केली सुरुवात, अमर झाले इतिहासात, शून्यातून केली सुरुवात, अमर झाले इतिहासात. आंबेडकर आंबेडकर असे त्याचे नाव, आंबेडकर असे त्याचे नाव. आपल्या सर्वांचे असे भीमराव, आपल्या सर्वांचे असे भीमराव. शूद्रापोटी जन्म घेतला, शूद्रापोटी जन्म घेतला. प्रत्येक वर्षाचा प्रत्येक वर्षाचा विकास ठेवला. बघता बघता या मानवाला महामानव झाला. आयुष्य गेले लढण्यात, प्रत्येकाचा विचार करणार, या देशाला समतेकडे, या देशाला म्हणून घडवण्यात.
भारतीय
ये शान ये शौकत और ईमान ना होता, ये शान ये शौकत और ईमान ना होता, आज कोई देश आज कोई इस देश का किसी का मेहमान ना होता, किसी का मेहमान ना होता. नहीं मिल नहीं मिल पाती हमें खुशियाँ इस वतन में, नहीं मिल पाती हमें खुशियाँ इस वतन में. राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाला दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधानही दिलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. अनेक वर्ष चातुर्वण्यव्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांचे व्यथा जाणून त्यांची अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. कोणाला जमणार नाही अशी क्रांती करून दाखवली, कोणाला जमणार नाही अशी क्रांती करून दाखवली. जातीवादाला देऊन टक्कर चवदार ओंजळ म्हणून दाखवली. जातीवादाला देऊन टक्कर चवदार ओंजळ म्हणून दाखवली. निसर्ग नियमाप्रमाणे पाणी आग विझवते, पण माझ्या भीमाने तर पाण्यालाच आग लावली. अशा या महामानवाचा, युग प्रवर्तकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म मध्य प्रदेशातील श्री बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही, या जन्मात फिटणार नाही. बाबासाहेब इयत्ता चौथीची परीक्षा पास झाल्यानंतर त्यांना केळुसकर गुरुजींनी लिहिलेले भगवान बुद्धाचे चारित्र्य हे पुस्तक वाचण्यास दिले. पुस्तक वाचून भीमराव खूप प्रेरित झाले.
सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एक जन्म काय हजार जन्म झाले तरी भीमाची आठवण कधी मिटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही.
आवाज.
सामान्य व्यासपीठ व्यासपीठावर माननीय वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथून उपस्थित माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. स समाजशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, कायदेतंत्रज्ञ, दीनदलितांचे का उद्धार आणि सम समतेचा व बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक मार्गदर्शक श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
वैचारिक जीवनात मिळाला मिळाला. भारतरत्न बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे, भारतरत्न बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे. त्यांच्या पुढे वाटतात आम्हाला चंद्र सूर्यही छोटे, त्यांच्या पुढे वाटतात आम्हाला चंद्र सूर्यही छोटे. त्यांनी दलितांवर होणारा अन्यायाला तो तो आता नफवण्यासाठी अनेक सत्याग्रह केला. त्यांनी दीनदलितांच्या श्रमिक, शोषित स्त्रिया यांच्या अंधकरणामय जीवनाला प्रजेचा संदेश दिला.
मान अशी भीमरावांची शान, लिहिले भारताचे संविधान अशी भीमरावांची शान.
लिहिले भारताचे संविधान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपणा सर्वांसाठी आदर्श व प्रेरणादायी आहे. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई होते. त्यांनी सामाजिक क्रांती केली. त्यांच्या विचारांनी भारतातील अनेक वंचित घटकांना नवी दिशा मिळाली. त्यांनी दलित बौद्ध दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली आणि अस्पृश्य दलित दलित लोकांविरुद्ध होणारा सामाजिक, जेथे शिक्षण नाही म्हणून अर्धी भाकर खा, पण आपल्या लेकरांना चांगलं शिकवा.
राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन. राज्यघटनेचे शिल्पकार विश्ववंदनीय महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांना वंदन करून भाषणाला करते सुरुवात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये मऊ. त्यांना त्यांना नवनवीन गोष्टी शिकण्याची फार आवड होती. त्यांनी त्यांनी प्रचंड कष्ट आणि संघर्षातून अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून कायदेशीर पदवी मिळवली. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि हे जो प्राशन करील तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे त्यांचे मत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अस्पृश्यतेला विरुद्ध होता.
आहोत ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व देशातील सर्व महापुरुषांना अभिवादन. अरे जगण्यासारखे जगात आहे म्हणूनच जगण्यात मजा आहे. अरे जगण्यासारखे जगात आहे म्हणूनच जगण्यात मजा आहे. लाचारीचे जीवन ही एक जन्मठेपेची सजा आहे. ही एक जन्मठेपेची सजा आहे. हजारो वर्षांची गुलामी झुगारून देशात संविधानाच्या माध्यमातून परिवर्तन घडविण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
अभ्यासू व गहन विचार असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजात एक मोठी क्रांती घडवून आणली आणि म्हणूनच या महामानवांची जयंती जगातील एक दोन नव्हे तर तब्बल चौसष्ट पेक्षा अधिक देशात दरवर्षी चौदा एप्रिलला मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे एक प्रभावी शस्त्र आहे. शिक्षणाने माणसाला आपल्या हक्काची जाणीव होते. अस्पृश्य समाजाला तळागाळात अन्यायाच्या विखात अडकून वर्षानुवर्ष पशुसमान जीवन व्यतीत करणाऱ्या समाजाला आपल्या आपल्या स्वतःच्या हक्काची जाणीव व्हावी यासाठी डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी शिक्षणाचे महत्त्व समाजात विशद केले. प्राथमिक शिक्षण हे सर्व शिक्षणाचा पाया आहे.
कारण बाबासाहेब तुमच्यामुळेच मी आज उभा आहे. कारण बाबासाहेब तुमच्यामुळेच मी आज उभा आहे उभा आहे. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. एकच काय हजार जन्म झाले तरी माझ्या भीमरावाचे उपकार फिटणार नाही, माझ्या भीमरावाचे उपकार फिटणार नाही. चवदार तळ्याचे पाणी ज्यांनी चौ चवदार केलं, चवदार तळ्याचं पाणी ज्यांनी चवदार केलं, पशुसारख्या जगणाऱ्यांना ज्यांनी माणुसकीत नेलं, पशुसारख्या जगणाऱ्यांना ज्यांनी माणुसकीत नेलं. ज्ञानसूर्य भारतरत्न भीमराव माझा, ज्ञानसूर्य भारतरत्न भीमराव माझा.
दूर केले दीन दलितांच्या जीवनातील अंधार. त्या ज्ञान सूर्याने दूर केले दीन दलितांच्या जीवनातील अंधार. सामान्य व्यासपीठ व्यासपीठावर मान्यवर वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित असलेले मित्र मैत्रीण, माझे नाव प्रतीक्षा. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर ज्ञानाचे तेजस्वी सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचे उच्च शिक्षण अमेरिकेत झाले. अस्पृश्यता म्हणून खूप अपमानही सहन करावा लागला. अस्पृश्यता न न व्हावी म्हणून त्यांनी खूप अंधार दाटला फार, एक दिवा पाहिजे, नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे.
माझे नाव रामकृष्ण आहे. योग योगांचा आज काळ संपला होता. योग योगांचा आज काळ संपला होता. मानवतेचा महानायक सूर्य जन्मला होता. मानवतेचा महानायक सूर्य जन्मला होता. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, आदरणीय शिक्षक व मुख्याध्यापक, आज चौदा एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माझे दोन शब्द सादर करत आहे. ज्याप्रमाणे सूर्याचे तेज ज्याप्रमाणे सूर्याचे तेज सागरातले आणि आकाशाचे उंच उंच शब्दात मांडता मांडता येत नाही, अगदी तसेच बाबासाहेबांना शब्द सांगणे केवळ अशक्य. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव या दिवशी मध्य प्रदेशातील.
बोलणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी माझी नम्र विनंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते व त्यांच्या वडिलांचे नाव रामजी होते. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई होते. त्यांनी आपल्या आपल्या भारताचे संविधान लिहिले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राज्यघटनाचे शिल्पकार असे म्हणतात.
माझे नाव भक्ती आहे. पण या जगाचा कोहिनूर होऊन गेला, कोहिनूर होऊन गेला. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेला. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेला. डॉक्टर बाबा.
माझ्या भाषणाला मी सुरुवात करतो. जगामध्ये गरिबी तिथेच आहे जिथे शिक्षण नाही. जगामध्ये गरिबी तिथेच आहे जिथे शिक्षण नाही. म्हणून अर्धी भाकरी खा.
अरे, एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून डॉक्टर बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही, फिटणार नाही.
विविध देशातील संविधानाचा अभ्यास केला. भारतातील प्रत्येक प्रांत फिरले. सर्व भाषा, परंपरा, जीवनपद्धती यांचा सखोल अभ्यास करून भा संविधान लिहिले व ते लागू झाले. तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. अकरा महिने अठरा दिवस किती सोसलं भीमान, गावाच्या तुकड्यावर काढलं दिस, तरी थकला ना कामान. सातेरमाची बुद्ध मेलं वरदान, हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. हरपुणे भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. संविधान लिहिण्यासाठी बाबासाहेबांना खूप कष्ट सोसावे लागले.
प्रत्येकाचा विचार करणारे हे संविधान अधिक प्रभावी वाचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. बाबासाहेब म्हणतात, मला संविधान लिहिण्यास सोपे का गेले? कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य माझ्या पुढे होते. म्हणूनच म्हणते, जागवा स्वाभिमान, उंचवा रे आपली मान, हीच आहे आन बान शान. गेला तर गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान.
कितीही कष्ट सोसलेले आहेत त्यांनी. तुम्हाला तो लायब्ररीतला किस्सा आठवत असेल. बाबासाहेबांच्या खिशात काय होता? पावाच होता. जेवण करायला पैसे नव्हते.
ज्ञानपिपासू युगंधराच्या, ज्ञानपिपासू युगंधराच्या, ज्ञानपिपासू युगंधराच्या.